नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अभिषेक गुरव घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. आज आपण जाणार आहोत Mumbai येथील Maalbar hill इथे असलेल्या हँगिंग गार्डनला. तर चला मग आपण आज पाहूया Hanging garden कसं आहे ते.
हँगिंग गार्डनला जाण्यासाठी सर्वप्रथम मी CST स्टेशनवरून एक टॅक्सी पकडली. टॅक्सी पकडल्यावर पहिल्यांदाच सिग्नल लागला. थोडंसं सिग्नलला थांबलो. तेथून समोरच नजर मारली तर CST station बाहेर असलेली बृहन्मुंबई महानगरपालिकेची बिल्डिंग ही खूप बघण्यासारखी होती. जुन्या काळात झालेले हे बांधकाम आजही जसेच्या तसे आपल्याला पाहायला मिळते. ह्या बिल्डिंगी संपल्यावर थोडंसं पुढे आल्यावर एक छोटासा ब्रिज लागला. या ब्रिजवरून समोर दिसणारा व्ह्यू म्हणजेच मरीन ड्राईव्ह. ह्या मरीन ड्राईव्हवर दुपारी फारशी गर्दी नसते, पण रात्री इथला व्ह्यू मस्त पाहण्यासारखा असतो. मरीन ड्राईव्ह सोडल्यावर थोडंसं पुढे आल्यावर लागली गिरगाव चौपाटी. Mumbai तील मोठमोठे गणपती आणि घरगुती गणपती याच ठिकाणी विसर्जनासाठी आणले जातात. गिरगाव चौपाटी मागे सोडून आम्ही निघालो पुढे मलबार हिलकडे. या हिलकडे जाताना एक छोटासा वळणाचा रस्ता आहे, जणू काही आपल्याला असं वाटेल आपण घाटातच चाललेलो आहे. तेथे पोचल्यावर समोरच कमला नेहरू पार्कचा बोर्ड पाहायला मिळाला. Mumbai शहरातील सर्वात जुन्या उद्यानांपैकी हे एक उद्यान आहे आणि त्याचे नाव कमला नेहरू यांच्या नावावर आहे. या उद्यानातील सर्वांचं लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे हा महाकाय बूट. आजही हा बूट म्हातारीचा बूट या नावानेच ओळखला जातो. या महाकाय बुटाच्या समोर एक गॅलरी सुद्धा आहे, जिथून तुम्हाला गिरगाव चौपाटी आणि मरीन ड्राईव्ह ची दृश्ये पाहता येतात. रात्रीच्या वेळी जेव्हा रस्ते आणि गगनचुंबी इमारती चमकदार प्रकाशात झगमगतात, तेव्हा ही दृश्ये आणखी प्रभावित होतात. कमला नेहरू पार्कमध्ये फुलांची झुडपे, हिरवीगार झुडपे आणि सावलीदार झाडे आहेत. हे Mumbai तील एक लोकप्रिय मनोरंजनाचे ठिकाण आहे. लोक येथे हिरवळीत वेळ घालवण्यासाठी आणि जॉगिंग करण्यासाठी येतात.
नूतनीकरण केलेल्या या उद्यानात अनेक सेल्फी पॉईंट्स आहेत, जेथे तुम्ही तुमच्या मुलांसोबत फोटोसुद्धा काढू शकता. त्यामधलाच एक खास पॉईंट म्हणजे या कलरफुल पायऱ्या. मीही या कलरफुल पायऱ्यांवर भरपूर फोटो काढले, व्हिडिओज काढल्या. एखाद्या फिल्म इंडस्ट्रीत असलेल्या थीम पार्कप्रमाणे या पायऱ्या होत्या. फोटोशूट करून झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या साईडनी परतीच्या प्रवासाला निघालो. त्या वाटेतच जंगल बुक थीम असलेली चित्रे पाहायला मिळाली. त्यामध्ये भालू, शेरखान, बगीरा आणि मोगलीसुद्धा होता. हे सर्व पाहून लहानपणाची आठवण आली. मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.